तर बघा बाबा, असली नकलीचा काहीतरी खेळ चालू आहे आणि मला वाटतं या निमित्ताने नकली लोक फार लवकर उघडे पडतात, कारण नकलींना दिल्लीत मुजरे आणि हुजरे केल्याशिवाय त्यांचं काहीच ठरत नाही. पण असो, काहीही असलं तरी जे 2-3 लोक कोट शिवून तयार आहेत त्यातल्या कुणातरी दोघांना सांगावं की तुमचे कोट नेटफ्लिक्सवर आता विकायची वेळ आलेली आहे. काय ते एकदाचा उमेदवार, पण माझ्या माहितीप्रमाणे कदाचित ठाण्याची जागाच त्यांना मिळत नाही आहे असं काहीसं चित्र आहे. त्यामुळे ज्यांची जागा फिक्स नाही आहे, ज्यांचा उमेदवार फिक्स नाही आहे, त्यांनी इथे येऊन विजयाच्या बाता मारणं हे तसं आश्चर्यकारक आहे. असो, आम्ही आधी म्हटलं आणि आत्ताही म्हणतोय, इथे साक्षात मोदीजींनी जरी उमेदवारी अर्ज भरला तरीसुद्धा ही जागा राजन विचारे साहेब ताकदीने आणि मोठ्या लीडने काढतील, आम्हाला विश्वास आहे. ते आपलं राजकीय क्षेत्र नाही आहे, त्यांनी त्यांच्या गायकीच्या क्षेत्रात काम करावं, बँकिंगच्या क्षेत्रात काम करावं, ज्याचं त्याचं क्षेत्र असतं त्या क्षेत्रात त्यांनी काम करावं. राजकीय टिप्पणी आपण करू नये हे त्यांना जे कळलं ती आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. मला वाटतं मी अमृता वहिनींच्या त्यांच्या गायकीच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. हो, मी कौतुक करते त्यांना, त्यांच्या गायकीच्या क्षेत्रासाठी मी त्यांना शुभेच्छा सुद्धा देते, काय हरकत आहे. भावजाईच आहे ना माझी, काही शत्रू नाही आहे, असं काय करताय. नेहा पुरव यांना ज्या पद्धतीने पियुष गोयलच्या लोकांनी अगदी घरात घुसून धमकावलं, या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीर शब्दामध्ये निषेध करतो. कारण एक तर महिला म्हणून तर निषेध आहेच आहे, परंतु लोकशाहीचा चौथा खांब म्हणून वृत्तमाध्यमे आपलं काम पार पाडत असतात. मला वाटतं पत्रकारांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा या निमित्ताने ऐरणीवर येतोय. पत्रकार वारिशेची झालेली हत्या असेल किंवा वेगवेगळ्या पत्रकारांना दमदाटी करणं असेल, पत्रकारांनाच पुन्हा ट्रोल करणं असेल, कारण पुण्यातल्या एका महिला पत्रकाराला अशाच पद्धतीने नितेश राणेच्या लोकांनी मागे प्रचंड वाईट पद्धतीने ट्रोल केलं आणि आत्ता पुन्हा एकदा नेहा पुरव यांना धमकावणं हा सगळा लोकशाहीला तर घातक प्रकार आहेच आहे, पण एका अर्थाने पत्रकारांवर बातमी देताना त्यांच्या बातमीदारीवरच दहशत आणल्यासारखा आणि त्यांना दडपण निर्माण केल्याचा प्रकार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.